मामा स्पेशल भेलसेवरून आला आमचा झाडं वगैरे लावायला. तर बघू. हॅलो गाईज, कसे आहेत? तर तुमचं स्वागत आहे आपल्या तडकत्या फडकत्या एका ब्लॉगमध्ये. तर आज भावांनो चाललो आहे आम्ही, जरा काजूची झाडं भेटलेत, ती आता लावायला चाललो आहे. तर आपल्यासोबत आता मामा आला आहे. मामा आणि मम्मी आता पुढे गेलेत, मी थोडीशी झाडं आता घेऊन चाललो आहे. तर चला तर मग जाऊया, बाय बाय. तुम्हाला भावांनो काजूची छोटी रोपं आहेत ना एक वर्षाची, ती तुम्हाला दाखवतो. ती आता मी घेऊन चाललो आहे, ती तुम्ही पाहू शकता इथे आहेत. हे बघा, ही अशी रोपं आहेत, ती आता घेऊन जावं लागेल मला. आणि ह्या पिशवीमध्ये आता भरलेत. चला तर मग जाऊया, let's go. साईडला भावांनो शेती वगैरे पाहू शकता कशा प्रकारे मस्तपैकी आले, मस्त हिरवळ हिरवळ झाले सगळीकडे. आणि मोराचा पण आवाज येतोय, बघूया. भावांनो आता हे आम्हाला हे असं अशा प्रकारे हे पाणी इथे, हे बघा, आता हे पाणी ओलांडून आम्हाला पुढे जायचं आहे. तर आमच्याकडे याला परा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट्स करून सांगा. आणि कोकणी म्हणजे जरा गावठी भाषा भावांनो यायलाच पाहिजे, असा विषय आहे. एवढं शुद्ध बोलून तरी आपल्याला कुठं जायचं आहे, बरोबर ना? ज्या मुद्द्यात झाले डोंगर चढायला पण, आणि गवत पण खूप वाढलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, इकडनं अशी वाट करत आलेला आहे मागून, लय बेकार कंडिशन झाली. चला जाऊया आता पुढे. पण आता फायनली स्पॉटवरती पोचलोय. तर तुम्हाला दाखवतो, म्हणजे दोन दिवस आधी मामा आणि पप्पा वगैरे आले होते, तर त्यांनी झाडं वगैरे लावलेत. तर ती झाडं लावलेत ती तुम्हाला दाखवतो, काजूची कसे प्रकारे लावलेत, काय लावलेत. तर चला तर बघूया. भावांनो इकडे पाहू शकता, छोटंसं काजूचं झाड इथं आम्ही एक लावलंय, आणि बाकी झाडं अजून वरती आहे. एक साईडला आहे, तर तिकडे पुढे गेला तर हे बघा इथे एक आहे. हा वाला झाड मस्त फुलून आला, एकदम हिरवळ हिरवळ झालाय, क्लास वाटतंय. आणि इथून अशी फुडून अशी वरपर्यंत सगळीकडं या जंगलामध्ये इकडे पाहू शकता. हे बघा इकडे पण सगळीकडे झाडच लावलेली आहेत वरती. टोटल आपली झाडं सत्तर एक आहेत, तर सत्तरमधली आपली तीस झाडं तरी लावून झालेत. आणि बाकीचे आता झाडांसाठी आपण खड्डा वगैरे काढायचा आहे. तर मामाला आहे ते खड्डा वगैरे कसे काढतोय ते तुम्हाला दाखवतो तिथंच. आणि आता गवत पण खूप वाढलं, तर जागा वगैरे पण जरा साफ करायला लागते आपल्याला. तर चला तर बघूया कशा प्रकारे आम्ही काय काय करतोय, कशी तयारी करतोय ते, ते तुम्हाला सर्व या ब्लॉगमधून बघायला भेटेल. तर ब्लॉग आप ब्लॉग आपला तो स्क्रिप्ट करू नका अजिबात, आणि कंटिन्यू बघत राहा. भावांनो मी काय म्हणतोय, माणसांची लावालावी करण्यापेक्षा ना झाडांची लावालावी करा. म्हणजे आपलं जे पर्यावरण जरा दूषित झालं आहे ना, प्रदूषित, ते तरी सुधरेल ना. म्हणजे कसं आपण ह्यातून चांगला सांगण्याचा उद्देश करतोय, पण लोकांना चांगलं पटत नसेल तर आपण त्यांना काय करू शकत नाही, काय बरोबर ना? आयला सगळीकडे बघायला नुसतं जंगल जंगल जंगल. जंगलामध्ये सर्व झाडं लावले आहेत, म्हणजे डोंगर आहे असा एक पूर्ण, डोंगरामध्ये असा उतार टाईप आहे, त्यामध्ये सर्व आम्ही आता झाडं लावायला सुरुवात केलेली आहे.
तर निम्मी तशी जरा झालेच लावून आणि आता खड्डे वगैरे काढायचं काम चालू आहे, तुम्हाला ब्लॉगमधून दाखवतो, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला, तुम्ही एवढे असे खड्डे पाहू शकता, अशा प्रकारे खड्डे काढायचे आहेत. पाहू शकता अशा प्रकारे जागा वगैरे साफ करायला लागते आपल्याला. आणि जा गवत पण खूप वाढले, त्यामुळे सर्व जागा साफ करून त्यामध्ये आता झाडं आपल्याला लावायला लागत आहेत. तर बघूया आता खड्डा वगैरे कशा प्रकारे काढतायत. मामा स्पेशल भेलसेवरून आला आमचा झाडं वगैरे लावायला. तर बघूया कसा काय होतो विषय.
तिकडचं मग
मग खड्डा तर किती फुटाचा काढायला लागेल इथं आपल्याला?
आता आपल्याला एक फुटाचा.
एक फुटाचा काय?
हो, काजू आता कसं जसं मोसम नाही ना, एक वर्षी काजू आहे.
हां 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 हां
तर काजू दोन वर्ष असते मग मोठा खड्डा मारावा लागतो.
असा विषय आहे काय?
हां,
ओके, चला तर मग आता एक फुटाचा आपण खड्डा काढूया.
आणि आता जे लागवड आपली लेट होते ना, त्यानुसार खड्डा मारायला पाहिजे.
हम्म हम्म लवकर करायला लागते का लागवड?
हो, लवकर लागवड लवकर करायला लागते, आपण लेट झाले थोडी.
मॉर्निंग. ओके,
हां,
पाऊस पडल्यानंतर नशी नरम नरम तरी आहे,
जमीन चांगली आहे. हो, जमीन सुपीक आहे.
मस्तपैकी आहे भावानो.
हां,
बघू आता कष्ट तर आपण करतोय, फळ बघूया आता किती वर्षात मिळते आपल्याला भावानो.
हे तीन वर्षात मिळणार.
तीन वर्षात
हो हो, फक्त खत टाकायचं दरवर्षी, शेणखत, सेंद्रिय खत.
शेणखत. ओके, आणि ते मुंग्या वगैरे लागायला कोणतं कोणता खत असतो?
हां, ते खत नाही, ते फोरेट म्हणून काय येतं, ते खड्ड्यामध्ये पसरवायचं थोडं, म्हणजे मुंगी कीड लागत नाही.
फोर फोरेट काय तो? फोरेट म्हणून काहीतरी येतं त्याने. हां हां
आणि मग लागवड करायची.
असा विषय आहे.
हां,
चला भावानो, खड्डा वगैरे पाडायची स्टार्टिंग झाली आहे आपली इथं. मी मम्मी त्या साईडला गवत वगैरे साफ करते.
का बेकार टेंबीचं असेल.
भावांना आता रोपं लावण्यासाठी आम्ही खड्डे वगैरे पाडले ते तुम्ही बघितलं असेल. तर त्या रोपांमधला डिस्टन्स तुम्हाला दाखवतो, म्हणजे किती ठेवायचं वगैरे काय. तर ह्या साईडला तुम्ही बघू शकता, हे बघा, हा एक ह्या साईडला खड्डा आहे, तिथून हा इथं म्हणजे दहा एक फुटाचा तरी बहुतेक भावानो इथं अंतर असेल, तर एवढं अंतर आपल्याला ठेवावं लागतं, असा विषय आहे. म्हणजे झाड एकदम जवळ येत नाही तशी एकामेकाच्या, आणि पसरायला पण एकदम चान्स भेटतो, असा विषय आहे. चला भावांनो, आत्ता खड्ड्या आपले किती खोदून झाले ते बघूया आता. हा इथे एक आहे पायाखाली भावांनो, तुम्ही बघू शकता. म्हणजे पुढे जाते तुम्हाला मागून दिसतील. हा मागे एक आहे, हा बघा, हा एक ह्या साईडला एक आहे, दोन तीन चार, जवळजवळ एक तासात आपले नऊ खड्डे कंप्लीट होतील. मामाने आता नऊ खड्डे काढलेत एकदम टोटल. आजचं काम जरा फुल स्पीडने होतोय. पाऊस पण गेला त्यामुळे नशीब आहे, नाही तर पावसातनं काही काम करायला एवढं जमलं नसतं, असा विषय आहे. पाऊस यायचं पूर्ण वातावरण झालं आहे, ढग वगैरे मस्त काळे वगैरे झाले. तर बघूया जोरात बहुतेक पाऊस येणार आहे, बहुतेक घरी जायची वेळ येते आमच्यावर. बघूया, छत्री वगैरे आता घेऊन आलो, ते आता जातो आणायला. हे बघा, सर्व ढग वगैरे कसे झालेत. बहीण भावाचं नातं तुम्हाला बघायचं असेल तर आमच्या मम्मीचं आणि मामाचं बघा. म्हणजे विषय असा आहे की जेव्हा आमच्या आमच्यावर किंवा मम्मीवर जेव्हा वाईट वेळ येते ना तेव्हा मामा खंबीरपणे आम्हाला सपोर्टच करतो, फुल सपोर्ट असतो आणि वाईट वेळ तेव्हा मदत नाही करतोच. तर मागच्या आमच्या घरी सर्व मम्मी वगैरे आम्ही आजारी होतो, तर लाकडं वगैरे नव्हती, सर्व काय सर्वच प्रॉब्लेम होते. तर तेव्हा मामाने वगैरे आम्हाला लाकडं पण तोडून दिली, ती घरात आणली पण, खोपटीमध्ये भरून पण दिली. म्हणजे एवढी आम्हाला मदत फुल करतोय. आणि त्यानंतर आता आम्हाला काय काजूची रोपं वगैरे पण भेटलेत ना, तर ती म्हणजे आम्हाला तर काही खड्डे वगैरे काढायला एवढं जमत तर नाही. तर मग मामाच आता स्वतः खड्डे वगैरे काढायला आला आहे, झाडं पण <laughs> तोच लावतोय, खड्डे पण तोच काढतोय, म्हणजे सर्व हेल्प करतोय. म्हणजे असं बघायला भेटतं की बहिणीच्या मागे जसा खंबीर भाऊ कसा उभा राहतो पाठीशी, तसं म्हणजे बघायला भेटतं आता असं. आता बघू शकता पाऊस वगैरे चालू झाला आहे, त्यामुळे काम आमचं जरा स्लो चाललं आहे. हे बघा, आणि इकडे जंगलामध्ये मोर पण ओरडत आहेत. तुम्हाला आवाज येतोय की नाही काय माहिती नाही. आणि इकडे मामाने खोलडी घेतली. तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट्स करून सांगा आम्हाला. आमच्याकडे ह्याला खोलडी बोलतात त्या प्लॅस्टिकला. जमीन पण एकदम अशी सुंदरशी आहे, कारण ह्या जमिनीमध्ये पीक घेण्यासाठी ना ही जमीन एकदम चांगल्या प्रकारे आहे, कारण त्यामध्ये गांडूळ वगैरे आहेत आणि गांडूळ कसे जमीन एकदम भुसभुशीत करतात, त्यामुळे ते जे आपण झाड लावतो ना त्याची मुळं आहेत ना एकदम जमिनीच्या खोलावरती पोचतात आणि झाड पण एकदम मस्त फुलून येतो असं. इकडे तुम्ही पाहू शकता काळ्या मुंग्या आहेत छोट्या छोट्या आणि इथे गांडूळ आहे. म्हणजे भावांनो आपल्याला ह्यातून हेच शिकायला मिळतं की समोरचा माणूस किती मोठा असला आणि आपण जरी लहान असलो आणि ते सर्व आपण एकजूट जर झालो तर समोरचा काय आपल्याला काय टक्कर देऊ शकत नाही. एवढा तर विषय नक्कीच आहे भावांनो, तिथंच याचा विषय संपतो आपण सर्व एकजूट झाल्यावरती. तुम्हाला असेच नवीन नवीन ब्लॉग बघायचे असतील तर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
लाईक करा.
आतासाठी बाय बाय, चला.